तर NDTV मराठीच्या बातमीची विधानपरिषदेत दखल घेण्यात आली आहे. महाविकास आघाडीच्या काळात झालेल्या मिठी नदी गाळ घोटाळ्याप्रकरणी SITचा अहवाल जाहीर करा अशी मागणी विधानपरिषदेत भाजपा आमदार Pravin Darekar यांनी केली आहे. यावर लवकरच चौकशी पूर्ण केली जाईल असं आश्वासन विधानपरिषदेत सभापतींकडून देण्यात आलंय. या संदर्भात Pravin दरेकरांशी संवाद साधला आमच्या प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार यांनी.
महाविकास आघाडी सरकारच्या काळात नालेसफाई घोटाळ्यासंदर्भात आज Pravin Darekar भाजपा आमदार यांनी विधान परिषदेमध्ये प्रश्न उपस्थित केला. आपल्या सोबत Pravin Darekar आहेत. नेमकं महाविकास आघाडी काळात घोटाळा झाला होता नालेसफाईमध्ये आणि याची SIT चौकशी देखील लावण्यात आली होती.
मला वाटतं मागच्या अधिवेशनामध्ये महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये मुंबईच्या नद्या शुद्ध करणं, प्रदूषण विरहित करणं, त्यातला गाळ काढणं अशा अर्थाचा प्रश्न उपस्थित केला होता आणि या कामी करोडोचा निधी या ठिकाणी खर्च केला गेला. आणि मग जर करोडोचा निधी खर्च केला तर गाळ साफ झाला पाहिजे, त्या ठिकाणी नद्या स्वच्छ झाल्या पाहिजे, प्रदूषण मुक्त झाल्या पाहिजेत, परंतु दुर्दैवानं ते झालं नाही. आणि अशा वेळेला मी चौकशीची मागणी केली होती, सरकारने SIT सुद्धा नेमली होती, परंतु SIT नेमल्यानंतर त्या ठिकाणी निश्चित वेळेत चौकशी संपवून संबंधितांवर कारवाई होण्याची अपेक्षा होती, परंतु यांना त्या कारणानं दुर्दैवानं झाली नाही. आज विधिमंडळामध्ये पर्यावरणाच्या प्रदूषणाच्या विषयावर लक्षवेधी होती आमच्या उमा खापरेंची, त्यात भाग घेत असताना मुंबईचा हा नालेसफाईचा आणि नदी स्वच्छतेचा एक महाभयंकर घोटाळा महाविकास आघाडी सरकारच्या काळात झाला, त्या सर्व प्रकरणाची चौकशी करावी. जी SIT त्या ठिकाणी नेमले त्या SITला कालबद्ध वेळेत त्या ठिकाणी आपला चौकशी अहवाल पूर्ण करावा आणि दोषींवर कारवाई करावी अशा प्रकारची मागणी केली. राज्याच्या पर्यावरण मंत्री पंकजाताई मुंडे यांनी गंभीर दखल घेत या सर्व प्रकरणाची त्या ठिकाणी चौकशी केली जाईल, विहित वेळेत चौकशी SITची संपवण्याबाबत त्या ठिकाणी निर्देश दिले जातील अशा प्रकारची भूमिका घेतली आणि त्यांनी आश्वासन देत आहे. मला वाटतं मुंबईकरांचा पैसा हा त्या ठिकाणी वाया जाता कामा नये, या अनुषंगाने आजची चर्चा अत्यंत महत्त्वाची त्या ठिकाणी ठरलेली.
आपण जर बघितलं तर नालेसफाईमध्ये त्यावेळी महाविकास आघाडीचं सरकार होतं आणि महानगरपालिका आणि महाविकास आघाडी सरकार यांची सांगड घालत नेमकं कोण दोषी ठरू शकते असं वाटतंय आणि यामध्ये काय कारवाई अपेक्षित आहे तुम्हाला?
नाही, मला वाटतं त्यावेळेला सरकार कोणाचं होतं आपल्याला माहीत आहे, राज्याचे मुख्यमंत्री कोण होते आपल्याला माहीत आहे, पर्यावरण मंत्री कोण होते आपल्याला माहीत आहे, महापालिका कोण चालवत होती हे आपल्याला माहीत आहे आणि कंत्राटदारांशी साटेलोटे कोणाचे आहेत हेही आपल्याला माहीत आहे. आणि त्याच्यामुळे चौकशीचा अहवाल येईपर्यंत असं नाव घेऊन दोषारोप करणं मला वाटतं उचित होणार नाही. चौकशी झाल्यावर यामध्ये कोणाकोणाचा हात आहे, कोण कोण यामध्ये सामील आहेत हे त्या ठिकाणी बाहेर येईल आणि चौकशी अंती त्या ठिकाणी निश्चितच दोषी मग ते कोणी असो सरकार त्यावर कारवाई करेल अशा प्रकारचा आम्हाला विश्वास आहे.
तर आपण बघतोय या नाले सफाई घोटाळ्यामध्ये आता महाविकास आघाडीतील काही नेत्यांच्या अडचणी वाढणार असल्याचं सूतोवाच देखील Pravin Darekar यांच्या माध्यमातून केलं जात आहे. कॅमेरा पर्सन कल्पेश सावर्डेकरसह अक्षय कुडकेलवार, NDTV Marathi, Mumbai.